रात्रीच्या जेवणाच्या अगोदर फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करतोय. जेवणाच्या अगोदर जेवला असेल तर करू नका, जेवला असेल तर आपण नंतर शतपावलांचा व्हिडिओ बघून तो करा. स्टार्ट करतोय 3 मिनिटं. सोहम काउंट करेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुम्ही जेवढ्या जेवढ्या लहान लहान हालचाली करणार, दोन्ही पाय 20, तेवढ्या तुमच्या फॅटला ताण पडणार, विजरल फॅटला ताण पडणार. हालचाली सातत्यानं पाहिजेत. पायात अंतर हे कधीही केव्हाही आपण करू शकतोय. फक्त बघा, पहिलं पाय जुळवून करत होतो, आता पायात अंतर.
1,
खाली जाताना श्वास सोडायचा, पोटावरती आपण दाब पडेल आणि खालचा पण ताण निघेल. हां हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा नवीन बघतायत त्यांनी 5 किंवा 6 ते 7 करा. हां, 10 वेळा. दोन्ही पाय जवळ, फक्त फोल्ड. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी काळजी घ्या. 5 ते 6 ते 7 एवढाच व्यायाम केला म्हणजे पोट किंवा वजन कमी होत नाही. 10. एक पाय फोल्ड. आपण दोन्ही पायाला असं गोल फिरतो होतो, आता एक पाय फोल्ड आणि आता असं फिरणार आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
याच्या अगोदरची व्हिडिओ बघा, म्हणजे पोट आणि वजन कमी करण्यासाठी आपण लहान लहान दिवसभराच्या हालचाली कशा करतो. पाय बदलायचा, ठीक आहे. हा पाय फोल्ड केल्यामुळं एकाच ठिकाणी इथं ताण बसेल. लय ताण देऊ नका पहिल्यांदा करत असाल तर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एक वीत फक्त ह्याच्यावरती पाय धरून मी फक्त आडवा फिरवणार आहे. इथून पूर्ण मुवमेंट होते ना. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हळूहळू काउंट पूर्ण पाय फिरल्यावर, पाय माग गेल्यावर 10. अपोजिट पाय ह्याच्या एक वीत वर उचलतोय आणि मग साईड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सातत्य ठेवा फक्त व्यायामाला. आपण हालचाली करायच्या आहेत, लाईफस्टाईल पूर्ण बदलायची आहे, तात्पुरता रिझल्ट नको आहे. आता बघ, पाय पूर्ण माग घेतोय, फोल्ड होतोय.
1, 2,
गुडघ्यात ज्यांचा होत नाही त्यांनी नाही केला तरी चालतोय.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हां, एक पाय स्ट्रेट, पाय उचलून मांडीच्या बाहेरून जेवढ्याकडे येतो तेवढा घेतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायामाला कारणं सांगायचे नाहीत. बसलोय, कामावून आत्ता चालू आहे. 10, 3 मिनिटं झालेली आहेत. आत्ताच कामावरून आलोय, कटाळा आलाय, बसून करा. हालचाल केल्यावर ब्लड सर्क्युलेशन तुमचंच हलणार, तुमचंच होणार आहे, एनर्जी तुम्हालाच येणार आहे, पॉझिटिव्ह तुम्हालाच वाटणार आहे. त्याच्यामुळे व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. लाईफस्टाईल बदलायची आहे, बदलायची आहे. नाहीतर लक्षात ठेवा, थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे फॅट साचे. तुमच्या हातात आहे काय करायचं काय नाही करायचं. मग थेंबे थेंबेच आपण त्याला बर्न करूया, म्हणजे थोड्या थोड्या हालचालीनं. लहान लहान गोष्टी आहेत पण इफेक्ट जोरात आहे. त्यामुळे व्यायामाला कारणं सांगायचे आहेत. व्यायामाला सुरुवात करा आणि नक्की फॉलो करा.